सर्व प्रशिक्षणार्थी ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारांमध्ये प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे, असे सर्व प्रशिक्षणार्थी इनामी विजेते. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस वितरणासाठी मंचावर यावं.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री रामनाथ पोकळे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी बक्षीस वितरणासाठी मंचावर यावे.
बक्षीस वितरणामध्ये सर्वप्रथम आंतरवर्ग परीक्षा, आंतरवर्ग परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवून प्रथम आलेला आहे प्रशिक्षणार्थी क्रमांक 274 प्रफुल्ल महादेवराव सहारे, अमरावती ग्रामीण. या प्रशिक्षणार्थीनं 800 पैकी 674 गुण प्राप्त केलेले आहेत. प्रफुल्ल महादेवराव सहारे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात प्रशिक्षणार्थींचं प्रोत्साहन वाढवावं अशी विनंती.
आए हुए सभी महानुभावों से विनंती है कि जोरदार तालियों के साथ इस्तकबाल कीजिए.
यानंतर बाह्यवर्ग परीक्षा प्रथम, बाह्यवर्गामध्ये 580 पैकी 436 गुण मिळवून प्रथम आलेला आहे प्रशिक्षणार्थी क्रमांक 325 शुभम शामराव त्रिपाठी.
जोरदार टाळ्यांच्या गजरात इथे प्रत्येक विजेत्याचं स्वागत व्हावं. यानंतर गोळीबार परीक्षा प्रथम, रोल नंबर 51, जिल्हा जालना, ज्यांना 60 पैकी 49 गुण मिळाले आहेत, ते म्हणजे दत्तू भागवत तांबेकर.
दत्तू भागवत तांबेकर गोळीबारमध्ये ज्यांनी विशेष प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे आणि 49 गुण घेतलेले आहेत असा जालन्याचा प्रशिक्षणार्थी.
यानंतर मैदानी खेळ, त्यामध्ये पीटीमध्ये सर्वोत्कृष्ट आलेला प्रशिक्षणार्थी क्रमांक 396 शुभम गजानन चौधरी, नागपूर शहर. शुभमला 100 पैकी एकूण 66 गुण प्राप्त झालेले आहेत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात प्रशिक्षणार्थींना प्रोत्साहन द्यावं कृपया.
यानंतर सर्वोत्कृष्ट खेळाडू रोल नंबर 389 समीर मनोहर बोरकर.
समीर मनोहर बोरकर यांनी 100 मीटरमध्ये द्वितीय स्थान घेतलेलं आहे आणि 4x100 रिलेमध्ये त्यांनी क्रमांक पटकावलेला आहे. यानंतर कमांडो कोर्स, सर्व प्रशिक्षणार्थींचा कमांडो कोर्स हा घेण्यात येत असतो आणि कमांडो कोर्समध्ये ज्यांनी प्रावीण्य प्राप्त केलेले आहे असे प्रशिक्षणार्थी क्रमांक 181 सोपान पुंडलिक अंबुरे, नागपूर शहर. कमांडो कोर्समध्ये या प्रशिक्षणार्थीला 140 पैकी 140 गुण प्राप्त झालेले आहेत. सर्वांना विनंती, टाळ्यांच्या गजरात या प्रशिक्षणार्थीचं स्वागत करावं.
आलेल्या पालक वर्गांना पण विनंती आहे की त्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे,
सोपान पुंडलिक अंबुरे.
कारण की 9 महिन्यामध्ये भरपूर.
यानंतर आंतरवर्गामध्ये शिकविण्यात येणारे पेपर क्रमांक 1 ते 9 यामधील कायद्याचे विषय पेपर नंबर 1 ते 3, पेपर क्रमांक 1 ते 3 लॉच्या विषयामध्ये सर्वाधिक गुण प्राप्त करणारा प्रशिक्षणार्थी ज्याला 300 पैकी 260 गुण प्राप्त झालेले आहेत असा प्रशिक्षणार्थी क्रमांक 211 शहजाद कदीर शेख, अमरावती ग्रामीण. 300 पैकी 260 गुण प्राप्त करून त्यांनी प्रशिक्षण केंद्राचा मान इथे वाढवलेला आहे. त्याच्यासाठी टाळ्या या आवश्यक आहेत.
यानंतर.
शहजाद कदीर शेख.